राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेसाहेब असताना सीमा नगरचा जो भाग आहे त्या भागाच्या संदर्भामध्ये नळपाणी योजना असावी त्यासाठी त्या परिसरातल्या लोकांनी आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाला भेट द्यायला मी योगेश आमकरांबरोबर आलो होतो आणि मी शब्द असा दिला होता की जर पाण्याची समस्या आम्ही दूर करू शकलो नाही तर माझ्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये परत कधी मी या सीमा भागामध्ये पाऊल टाकणार नाही असं आश्वासन अडीच वर्षापूर्वी त्यावेळी दिलं होतं आणि आज सांगताना मला आनंद आहे की माननीय एकनाथ शिंदे साहेबांमुळे एकोणीसशे कोटी रुपयाची पाणी योजना आम्ही मंजूर करू शकलो आणि उत्तर मंजूर नाही केलं तर साठ टक्के त्याचं काम देखील पूर्णत्वाकडे गेलंय एवाय डी सी हा विभाग माझा आहे उद्योग मंत्री तु मी स्वतः आहे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मागच्या टर्म मध्ये देखील मला उद्योग मंत्री केलं होतं यावेळी देखील राज्याचा उद्योग मंत्री आहे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या पुढाकारानं त्या जत वासियांची जी मागणी होती विशेषतः इथल्या तरुण तरुणींची जी मागणी होती या भागामध्ये हो बेरोजगारी दूर करण्यासाठी एमआयडीसीची आवश्यकता आहे ती एमआयडीसी देखील आमच्या माध्यमातून आणि विशेषतः राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी स्वतः मंजूर केली म्हणून आमच्या नगराध्यक्षाला दळ पाणी योजना असेल अठ्याहत्तर कोटी रुपयाची ही दळपाणी योजना देखील माननीय एकनाथ साहेबांनी मंजूर केली मी कोणावर टीका करण्यासाठी इथं आलो नाही परंतु ज्या नेत्यानं ज्या उपमुख्यमंत्र्यांनी आणि तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी तुमच्या सगळ्या विकास कामाला गती दिली त्या मुख्यमंत्र्यांच्या शिवसेनेच्या पॅनलला आपण भरभरून आशीर्वाद द्यावे एवढीच या सभेच्या निमित्ताने मी आपल्याला विनंती करणार आहे आज महिला भगिनी मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहे तुमच्यावर कदाचित सख्या भावना केलेल्या प्रेमापेक्षा जास्त प्रेम आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी केलं म्हणूनच तुमच्यासाठी मुख्यमंत्री मासी लाडकी बहीण होता की मागच्या सरकारमध्ये आपण स्थापन केली झाली की नाही स्थापन झाली की नाही अगदी योजना कधीही बंद पडणार नाही हा संदेश घेऊन एकनाथ शिंदे मला इथे पाठवलेला आहे आणि त्या एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्या संस्कृतीमध्ये आपण एका एक वर्षात एकदाच भाऊबीज करतो पण तुमच्या दशी मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांमुळे दर महिन्याला भाऊबीज आलेली आहे ही दर महिन्याची भाविक करण्याचं काम ज्या नेत्यानं केलं त्या नेत्याच्या नेतृत्वाखालचा नगराध्यक्ष आपल्याला या परिसरामध्ये निवडून द्यायचं आहे हीच विनंती करण्यासाठी आज तुमच्यासमोर मी खरं तर भरपूर वेळ तुमच्यासमोर बोलायचं होतं परंतु बरोबर साडेचार वाजता मी जर पुन्हा हेलिकॉप्टरचा टेक ऑफ येऊ शकलो नाही तर इथंच मुक्काम करावं लागेल आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या चार सभा माझ्या रद्द होती त्याच्यामुळं आपला सगळ्यांचा भाऊ म्हणून आपल्या कुटुंबातलं एक सहकारी म्हणून मी आपल्याला विनंती करतो की येणाऱ्या दोन तारखेला आमच्या धनुष्यबाणासमोरचं पठण दाबून आमच्या सगळ्या नगरसेवकांना नगराध्यक्षांना आपण फार मोठं मताधिकार द्यावं एवढी कळकळीची मी आपल्याला विनंती करणार आहे आज सतमध्ये मध्ये येत असताना आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने राज्याचा उद्योग मंत्री झाल्यानंतर अनेक वेळा जत मध्ये येण्याचा योग आला पण हेलिकॉप्टर मध्ये येत असताना जतचा पूर्ण पठार मी बघितलाय मी आपल्याला शब्द देतो या तरुणाईला स्वतःच्या पाया उभं करण्यासाठी येत्या सहा महिन्यात एक चांगला प्रकल्प या जत वासियांसाठी या आम्ही निघू आणि आमच्या मावशीची आमच्या आईची जी काही इच्छा असते की आपला मुलगा मुंबईला जाता कामा नये आपला मुलगा अजून कुठं जाता कामा नये आपला मुलगा नोकरीच्या निमित्तानं बाहेर असता नये ते करण्यासाठी तुमच्या डोळ्या देखल तुमच्या मुलाला नोकरी देण्यासाठी या तालुक्यामध्ये उद्योग उभारण्याचं काम एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही नक्की करू हा देखील माझा शब्द आणि वचन आहे महिला भगिनी अजूनही विनंती करायची आहे की आमचे नगराध्यक्ष आणि नगरसेवकाचे उमेदवार जे आहेत ते पारदर्शकपणानं काम करतील तुमच्या चेहऱ्यावर काय हास्य ठेवतील तीनशे पासष्ट दिवस तुमची कामं करण्यामध्ये हो कुठचेही आडेवेळे न घेता तुम्हाला सहकार्य करतील आणि तसाच आदेश माननीय शिंदे साहेबांनी आमच्या सगळ्या उमेदवारांना दिलेला आहे आज इथे येत असताना ज्या संख्येनं गर्दी आहे उजवी हाताला गर्दी आहे समोर गर्दी आहे त्याच्यामुळे आमचा विजय ही काळ्या दगडावरची आहे आज तरी कमी वेळ देऊन आलो असतो तरी नंतर परत बोलवा नाही तर अध्यक्ष झाल्यानंतर तुमचा मला काही संबंध नाही असं तो प्रकार नाही आणि विजयी मिळवणुकीला माझ्या माझ्यामुळे काय झाले आम्ही सांगितलं ना वसपेठ माळगाव जवळील मैसाळ जुरा कालवा देखील माननीय एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली एक आम्ही मंजूर केला आणि तो मंजूर करण्याच्या निमित्तानं तिथल्या लोकांना भेटण्यासाठी देखील आलो होतो जत देखील महाराष्ट्रामध्ये आहे आणि जतचा विकास पूर्वी कुणी कधी केला मला माहीत नाही फक्त भावनेला हात घालून मत मिळवली गेली आता तुम्हाला विकास बघायचा आहे आणि तो विकास करण्याची जबाबदारी एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे नगराध्यक्ष स्वीकारतील थोडाच शब्द देतो अजून भरपूर भरपूर काय मला घेऊन दिलेलं होतं जास्त वेळ न घेता जे काय लिहिलेलं आहे ते सगळं मंजूर करण्याची जबाबदारी आज एकनाथ शिंदेसाहेबांच्या वतीनं मी जज मध्ये येऊन स्वतः स्वीकारलेली आहे जास्त वेळ तुमचा घेत नाही पुढे लवकर जायचं असल्यामुळं आपण सगळ्यांनी मिळून आपला भाऊ प्रचाराला आला होता असं समजून माझ्या सर्व उमेदवारांना शिवसेनेच्या उमेदवारांना शिंदेसाहेबांचा उमेद काय करताय <laughs> <laughs> संपवायच्या अगोदरच घालवताय माझं हो वाढतील हार काय रोजच घ्यायचे हार पण एवढा मोठा आणला आहे की मान कुठला एवढा हार तो समोरच्या वर घाला पाहिजे तर आपली सगळ्यांची इच्छा जी आहे विकास कामाची ही विकास कामाची इच्छा आम्ही सगळे पूर्ण करू एवढा शब्द देतो आमच्या नगराध्यक्षांना फार मोठे मताधिक्य देऊन समोरच्या डिपॉझिट घालवावं एवढी विनंती करतो मनुष्यवाण समोरचं बटन दाबून आमचे सगळे उमेदवार नगरपालिकेमध्ये पाठवावे हे आवाहन करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आता हे सगळे हार माझ्या गाड्या घालतील आणि धन्यवाद साहेब अत्यंत बोलायचं असं मार्गदर्शन आपण जतकरांसाठी दिलं <laughs> <laughs> शिवसेनेचा नगरात विजयी होतील यात शंका नाहीये सर्व मंत्री साहेबांच्या मान्यवरांच्या शोभा या ठिकाणी हार घालून सत्कार केला जातो